अशी शेजीन पाशी गुज माझं बोलून गेलं वाया. अशी न नव माझे बया पोटात ग साठवाया. अशी शेजी पाशी गुज शेजी अर्ध्या गुजाची. कशी आता ग माझी बयान किती अंतर भेदाची. अशी न काही बोललीस तुझ्या बोलण्याचा चटवटी. न खऊट ग बोलण्याच्या माझ्या हृदयी झाल्या गाठी. खऊट बोलण्यानी माझ्या उरात झाली जाळी. कशी रात्रंग दिवस नेत्र माझी पाणी ढाळी. खऊट ग बोलण्यानी मन माझं ते विटल. अशी ग वाऱ्याच्या समुख पान केळीच फाटल. शेजी काय लेणी लेती ही तर येळाची हाळक. अन अशी न चलन माझ्या वाड्या सोन दावी ते भडक. अशी काही लेण लेती न बाई ही नवती मला. अशी न चलन माझ्या वाड्यान सोन दावी ते तुला. अशी न लेण्या लुगड्याचे नको बसू शेजाराला. अन अशी न आता न माझे बाळ जर माझ्या ना पदराला. अन अशी न पुतळ्याची माळ घालीते मी कवा बवा. अन अशी न आता न माझे बाळ चंद्रहार ना केला नवा. अशी जीवाला सोडवण एक असावी लेक बाळ. अन अशी न आता न माझे बाई गळ्या पुतळ्याची माळ. अशी न पुतळ्याची माळ लोंबती ग पाठी पोटी. अन अशी माझ्या न बाळानी चंद्रहारानी केली दाटी. अशी न दे रे देवा मला नाही मागत ठेवाईला. अन अशी न आता न माझी बाई कुंकू मागती लावाईला.
अशी न दुसऱ्याची आशा नको करू रे येड्या मना, माझ्या बाळाच्या बाही बळन यश दे रे भगवाना. अशी दुसऱ्याची आशा नको करू येड्या जीवा, न माझ्या बाळाच्या बाही बळ न यश दे रे तू रे देवा. अशी न दरव्याच्या काठी गेले वते लालासाठी, अशी न आता न माझी बाई येलव्यानी आली पेटी. अशी न दरव्याच्या काठी सहज गेले मी आंघोळीला, अन अशी न आता न माझी बाळ मोती आलं ना वंजळीला. अन अशी समिंदर सुकल्यानी नाही झाली माझी तहान, अन अशी न आता ग माझी बया गंगा आली ना आसमान. अशी समिंद्र सुकल्यानी नाही झाली माझी तहान, अशी न आता ग माझी बया आली गंगा आसमान. समिंदर ग सुकल्यानी नाही झाला ना एक घोट, अशी न माझी बयाला चंद्रभागाला आला लोट. अशी न बया बया म्हण बया कुणीच वईना, म्हण बया बाईची सर शेजी नारीला येईना. अशी न बया बया म्हण बया आमसुलाची पुडी, अशी न त्याही पुडी मंदीन माझी जलमली कुडी. अशी न बया बया म्हण बया काहीच जीनस, अशी न घेतईला सोनं नाही लाविली कानस. अशी न शेजीच उसण हाय ना धुली पायली, न माझ्या बयाच्या उसण्याची याद कुणाला राहिली. अशी न शेजीच उसण फेडिते मी काडी काडी, न माझ्या बयाचं उसण माझ्या भिडल हाडू हाडी. अशी न शेजीच उसण कस दारात बसुनी, अन माझ्या बयाचं उसण माझ्या जलमापासूनी.
बारीक दळणारी एकीची ग होईल दीळ, अन माझ्या बयाने शिकविली मला संसाराची मोड. बारीक दळणाची भाकर ग चव फेरी, माझ्या बयाच्या भोजनाची याद येती ना घडोघडी. माझ्या बयाच्या भोजनाची याद येती ना घडोघडी.